नमस्कार शेतकरी बंधू नो पर या याट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजार भाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकोला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांच्या आजचे कापसे बाजार भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया कृपेली बाजारा समती सावनेर आवकालेली हजार क्विंटलची किमानं भेटले सात हजार पन्नास रुपये कमालदर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्व धरण भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाधा समित आहे राळेगाव आवकालेली दहा हजार क्विंटलची कि किमान भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमालदर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात रंध्र भेटले सात हजार साठ रुपये त्यानंतरची बाधा समित आहे भद्रावती आवकालेले एक हजार चारशे ब्याऐंशी क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार एकशे बहात्तर रुपये कमाल कमालदर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले सात हजार तीनशे एकवीस रुपये त्यानंतरची बाजार बाधासिमती वडवणी आवकालील दोन हजार तीनशे शहाण्णव क्विंटलची किमानद्र भेटले सात हजार दोनशे एकवीस रुपये कमालद्र वेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व धरंद्र वेटले सात हजार तीनशे एकवीस रुपये त्यानंतरची बाजार बाधासमती मारेगाव जात आहे एच आर मध्यम स्टेपल अवकाली दहा हजार तीनशे सत्तर क्विंटलची किमान वेटलाय सात हजार एकशे बहात्तर रुपये कमालद्र वेटल्या सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व ध्रंद्र वेटलाय सात हजार तीनशे एकवीस रुपये त्यानंतरची बाजार समित आहे पार्शिवनी जात आहे यच आर मध्यम स्टेपल आवाकाखाली दोन हजार चारशे बहात्तर क्विंटलची किमानं भेटला आहे सात हजार पन्नास रुपये कमालद्र भेट आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व धरण भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सोनपेठ आवाकालेली तेहतीस क्विंटलची किमानध्र भेटला आहे सहा हजार रुपये कमालद्र भेटला आहे सहा हजार सात हजार रुपये आणि सर्वात रंध्र भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाधा सीमत आहे धामणगाव रेल्वे जात आहे ए ए मध्यम स्टेपल आवक आलेली तीन हजार क्विंटलची किमान दर आहे सात हजार रुपये कमालद्र भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात्रंदर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती आहे घाटनजी जात आहे ए मध्यम स्टेपल आवक आलेले चारशे पन्नास क्विंटलची किमानद्र दर आहे सहा हजार आठशे रुपये कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये त्यानंतर ही बाजार समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली दोन हजार पाचशे एकोणावीस क्विंटलची किमान दर भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाऊ वा। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद